फिर्यादी जे आहे अरुण प्रताप सिंग हे नागपूरवरनं रामगुंडमला प्रवास करण्यासाठी निघालेले होते ट्रेननी. ते येत असताना रेल्वे ट्रॅकनी ते चालत येत होते, तर त्यावेळेला त्यांना अज्ञात, इनिशियली त्यांनी 5 लोक सांगितले होते बल्लारशा ओपीला जेव्हा त्यांनी कंप्लेंट दिली, पण आता मी विचारलं 3 लोक त्यांनी त्यांच्यावर अटॅक केला आणि त्यांना चांगलीच मारहाण केली आणि त्यांना 7 स्टिचेस वगैरे पण लागले आणि त्यांच्याकडून एक मोबाईल आणि 700 रुपये असं त्यांच्याकडून त्यांनी हिसकावून नेले. आणि सदर व्यक्ती जे आहे ते इथे न म्हणजे नागपूरला न थांबता, रजिस्टर न करता ते बल्लारशाला गेले. तिथे 40 मिनिट्सचा जो गॅप असतो ट्रेनचा, तेव्हा तिथे त्यांनी हॉस्पिटलला दाखवलं आणि रेल्वे स्टेशनला, आणि तिथेच त्यांनी कंप्लेंट पण त्यांची दिली. तसं इमिडिएटली जसंच आम्हाला कळलं तसंच बल्लारशा ओपीवरून आम्ही नागपूरला ट्रान्सफर केलं आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणे, because it was a serious complaint of dacoity, तर आम्ही खूप इमिडिएटली PI Gawande यांनी फार सिरियसली त्यांनी मला पहिले इन्फॉर्म केलं आणि डकॉयटीची कंप्लेंट असल्याकारणाने फार सिरियसली आम्ही घेतलं त्या गोष्टीला आणि त्यांनी लगेच तात्काळ इंटेलिजन्स गॅदर करून त्याच्यात जो मेन आरोपी आहे त्याला अटक करून सूरज सिद्धार्थ सोमकुवर म्हणून आहे, जो गणेशपेठ बर्डी लकडगंजचा राहणार आहे, तर त्याला इमिडिएटली अरेस्ट केलं आणि त्याच्याकडून पूर्ण मुद्देमाल जो आहे 700 रुपये आणि मोबाईल म्हणजे 45,700चा जो मुद्देमाल आहे तो त्यांनी पूर्णपणे हस्तगत केलेला आहे. त्याच्यामध्ये 3 आरोपी आहे जे मुख्य निष्पन्न झाले, 2 जे आहे त्यांचं पण आम्हाला इंटेलिजन्स मिळाला आणि ते पण इमिडिएटली पकडले जाते. याच्यामध्ये PI Gawande mainly जे नागपूर रेल्वे पोलीस स्टेशनचे इन्चार्ज आहे आणि त्यांची जी टीम आहे, एंटायर टीम, त्यांनी फार चांगली कामगिरी केलेली आहे आणि डकॉयटीसारखा इनिशियली जो ऑफेन्स होता आणि तो त्याच्यामुळे आम्ही सगळेच फार सिरियस होतो आणि त्याच्यामध्ये खूप मोठं चॅलेंज असतं, इमिडिएटली आरोपीला पकडलं गेलं पाहिजे कारण it becomes a very serious issue. तर आणि लोकांच्यामध्ये पण एक सिक्युरिटीचा पण एक प्रश्न जास्त जाणवतो, तर त्यामुळे ते पकडणं फार आवश्यक होतं. तर त्यांनी फार मी सांगितलं आणि त्यांनी लगेच फार फास्ट ॲक्शन घेऊन आणि फार सिरियसली घेऊन त्या टीमनी, एंटायर टीमनी, आणि त्यांचं फार कौतुक आहे, त्यांनी ते केलं आहे. Continuously they were in touch आणि माझ्याकडून मार्गदर्शन घेत होते आणि त्यांनी खूप प्रयत्न करून आरोपींना पकडलं.